खरीप हंगामामध्ये घेतले जाणारे महत्त्वाचे तसेच maharashtraमध्ये विविध ठिकाणी घेतल्या जाणाऱ्या पिकांपैकी एक पीक म्हणजे भात पीक. भात पिकाचे नियोजन करत असताना पिकावर विविध प्रकारच्या कीड येत असतात. जसं की सर्वात जास्त प्रादुर्भाव करणारी कीड म्हटलं तर त्यामध्ये सर्वात वरती नाव येतं तपकिरी तुडतुडे. तपकिरी तुडतुडे ही कीड जास्त प्रमाणामध्ये वातावरणातील बदलांमुळे येत असते. दमट वातावरण या किडीसाठी अत्यंत पोषक ठरतं. दमट वातावरणामध्ये ही कीड अगदी झपाट्याने वाढण्यास मदत होत असते. भात पिकातील ही कीड पिकाच्या खोड म्हणजेच बुंध्याच्या भागामध्ये राहून पिकामधील रस शोषून घेत असते, त्यावर स्वतःचा उदरनिर्वाह करते. या किडीची पिल्ले तसेच प्रौढ या दोन्ही अवस्था पिकावर मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव करतात. यामुळे हे पीक पिवळे पडल्यासारखे दिसून येते. प्रादुर्भावित झालेले जे झाड आहे किंवा जे पीक आहे तर ते पूर्णपणे वाळायला लागते, निस्तेज बनते, कालांतराने जळाल्यासारखे देखील दिसून येते. जास्त प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झालेल्या ठिकाणी पिकामध्ये जळाल्यासारखे पॅचेस तयार झालेले दिसून येतात, ज्याला आपण हॉपर बर्न असे देखील म्हणतो. अशा प्रादुर्भावित झालेल्या भात पिकाला ओंब्या देखील लागत नाही, तसेच अशा ओंब्यांमध्ये दाणे देखील भरले जात नाही. तसेच काही वेळा दाणे भरले जरी तरी सुद्धा त्यांची चांगल्या प्रकारे वाढ होत नाही, त्यामुळे याचा उत्पन्नावर मोठा परिणाम दिसून येतो. यामुळे या किडीचे वेळीच नियोजन ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून या किडीपासून पिकाचे संरक्षण करून उत्पन्न देखील आपण वाढवू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या ठिकाणी या पिकाचे लागवडीचे नियोजन करणार आहोत त्या जमिनीची योग्य मशागत करणं अत्यंत गरजेचं आहे. पूर्वीच्या पिकाचा जो काडी कचरा आहे तर त्याची विल्हेवाट लावावी. मुख्य जमिनीमध्ये रोपांची लागवड करत असताना रोपांमधील जे अंतर आहे तर ते शिफारसीप्रमाणेच ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतामध्ये हवा खेळती राहते, तसेच दमटपणा देखील तयार होत नाही आणि तण नियंत्रण वेळीच करणं गरजेचं आहे. नत्रयुक्त खतांचा जास्त वापर आपण करू नये. भात हे पीक जास्त पाणी लागणारे पीक असले तरी देखील जास्त दिवसांसाठी साचलेले जे पाणी आहे तर ते काढून द्यावे. जास्त कालावधीसाठी पाणी साचून राहत असेल तर त्वरित आपण पाण्याचा निचरा होईल याप्रमाणे नियोजन करावे. रोपांची देखील किंवा वाणाची निवड करते वेळी आपण योग्य प्रकारे करावी. ब्राऊन प्लांट हॉपर म्हणजेच या तपकीर तुडतुड्यांचा जास्त प्रतिकार क्षमता असणारेच आपण बियाणे किंवा जी रोपे आहेत तर ती निवडणं गरजेचं आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे या किडीच्या खात्रीशीर नियंत्रणासाठी आपण फवारणीचे देखील नियोजन करणं महत्त्वाचं आहे. आपण खात्रीशीर असलेले Palvi Agricoचे फेनबुकार 20% आणि बेप्रोफेन्झिन 5% घटक असलेले 800 ग्राम प्रति एकरसाठी घेऊन 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणीचे नियोजन करू शकतो किंवा 4 ग्राम प्रति लिटर प्रमाणे देखील आपण फवारणीचे नियोजन करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे जर आपण आपल्या भात पिकामध्ये येणाऱ्या तपकिरी तुडतुड्यांसाठी नियोजन केले तर नक्कीच आपण या किडीपासून पिकाला सुरक्षित ठेवून भरघोस उत्पन्न घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी मित्रांना देखील पाठवायला विसरू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील तुमच्या भात पिकामध्ये काय काय समस्या येतात ह्या आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.